गोकुळची चिंता करू नका, तो माझा नाही, मी त्याचा बाप आहे. विधानसभेचे माजी उपाध्यक्ष राहिलेले दिंडोरीचे आमदार असणारे Zirwal यांचं हे विधान होतं. ते त्यांनी कधी केलं होतं तर मागच्या विधानसभा निवडणुकीत. पण आता ते वर्षभरानंतर चर्चेत आले का सांगते. विधानसभा निवडणुकीत बाप विरुद्ध बेटा अशी लढत महाराष्ट्रात रंगेल या चर्चेला चांगलंच उधाण आलं होतं जेव्हा 2024 ची निवडणूक पार पडत होती तेव्हा. पण तसं काही घडलं नाही. पण आता मात्र चित्र वेगळंच दिसते. म्हणजे विधानसभेला विरोधात उभा ठाकलेला मुलगा आणि आता त्याच्याच राजकीय पुनर्वसनासाठी प्रयत्न करताना दिसणारा बाप. शेवटी बाप हा बापच असतो, हे परत अधोरेखित झालंय. पण नेमकं त्यावेळी काय घडलं होतं? दोघं विरुद्ध दिशेला असताना आता असं काय झालं की दोघं पिता पुत्र एकत्र आलेत? मग खरंच narhari zirwal आणि Gokul Zirwal यांच्यात ताटातूट झाली होती की तो फक्त दिखावा होता? स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अचानक मुलाला पुढे आणण्यासारखं नेमकं कारण काय? चला बोलूयात. नमस्कार, मी संजना, cut To Cut मध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला काय झालंय ते सांगते. आता बघा, नुकताच झालेल्या जिल्हा परिषदेच्या गटगण आरक्षणाच्या सोडतीनंतर अनेकांना मोठा धक्का बसलाय. कारण या सोडतीत काही गट इतर प्रवर्गासाठी राखीव झालेत. म्हणजे मी नाशिकच्या संदर्भात बोलतेय. आणि विशेष म्हणजे जिल्हा परिषदेत जाण्यासाठी जे लोक गुडघ्याला बाशिंग बांधून तयारीत बसले होते ते निराश झालेत. दिंडोरीतील सर्व गट हे ST प्रवर्गात राखीव झाल्यामुळं आता Gokul Zirwal यांच्यासाठी रिंगण मोकळं झाले. अर्थात Gokul Zirwal म्हणजे narhari zirwal यांचे पुत्र. आणि ही संधी ना Gokul Zirwal गमावणार ना त्यांचे वडील narhari zirwal हातातून जाऊ देणार, हे तितकंच खरं आहे. त्यामुळे याच पार्श्वभूमीवर Zirwal पिता पुत्र जोडीने जोरदार तयारी सुरू केली आहे. आरक्षण बदलाच्या या निर्णयानंतर स्थानिक राजकारणात नवीन समीकरणं तयार होण्याची चिन्ह स्पष्ट दिसत आहेत. पण मग हेच पिता पुत्र विधानसभेला अगदी दोन विरुद्ध टोकाला होते हे विसरून चालणार नाही. पण त्यासाठी 2024च्या विधानसभा निवडणुकीत काय झालं होतं हे आपल्याला समजून घ्यावं लागेल. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर अनेक जण अजित पवार आणि शरद पवार यांच्यासोबत गेले, पण काही आमदार तटस्थ होते आणि त्यातीलच एक नाव होतं म्हणजे narhari zirwal. पण narhari zirwal यांनी थोडे दिवसांनी आपला पाठिंबा अजित पवार यांना जाहीर केला. ते सध्या अजित पवार गटात आहेत, म्हणजे महायुतीत आहेत आणि दिंडोरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत. आता Zirwal यांच्या राजकारणावर जर नजर टाकली तर narhari zirwal हे नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत. आदिवासी बहुल भागातील जनतेचं ते प्रतिनिधित्व करतात. राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांच्या जवळचे आणि हक्काचे कार्यकर्ते म्हणून narhari zirwal यांचा ओळख किंवा यांची ओळख देखील सांगितली जाते. पण तरीही त्यांनी अजित पवारांना साथ दिली. 2004ला दिंडोरी विधानसभा मतदारसंघातून Zirwal पहिल्यांदा आमदार झाले. 2004 ते 2019 अशी सलग आमदारकी त्यांनी मिळवली आणि नुकताच विधानसभा जी निवडणूक झाली 2024ची त्यातही ते जिंकून आले. उपाध्यक्ष पद विधानसभेचं जेव्हा 2020 मध्ये राष्ट्रवादीकडे गेलं तेव्हा झिरवाळांकडे विधानसभेच्या उपाध्यक्ष पदाची जबाबदारी देण्यात आली होती.
2019 मध्ये नाना पटोले यांनी विधानसभा अध्यक्षपदाचा राजीनामा दिला होता. अध्यक्षपदाची निवडणूक लढवल्याने झिरवाळांकडे यावेळी जबाबदारी होती. 25 जून 2022 ला एकनाथ शिंदेसह 16 आमदारांना अपात्रतेची नोटीस पाठवणारे जे झिरवळ पुढे अजित पवारांसोबत गेले, म्हणजे तेव्हाही ते चर्चेत आले होते. 2024च्या लोकसभेवेळी झिरवळ पुन्हा शरद पवारांकडे जातील अशा चर्चा होत्या. याचं कारण म्हणजे महायुतीतच असणाऱ्या सुहास कांदेंनी झिरवळ हे शरद पवार पक्षाचा प्रचार करतायत असा आरोप केला होता आणि म्हणून ते शरद पवार गटात तेव्हा परततील अशी चर्चा होती. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे विधानसभेच्या तोंडावर narhari zirwal यांचे पुत्र Govind Zirwal यांनी मात्र शरद पवारांना साथ दिली होती. इतकंच नव्हे तर लोकसभा निवडणुकीत Gokul झिरवळ हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवण्यास इच्छुक होते, पण त्यांना नकार देण्यात आला. मग तरीही त्यांनी भगरेंचं काम केलं आणि त्यानंतर ते विधानसभा निवडणुकीसाठी तयार होते, ते निवडणूक लढवणार होते. एका जेव्हा सभा पार पडली एके ठिकाणी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं, तेव्हा माझ्या राजकारणाची सुरुवात शरद पवारांकडे बघून झाली. शरद पवारांच्या राष्ट्रवादीत मी पहिल्यापासून काम करतोय. मी लोकसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक होतो. मी महाविकास आघाडीतच आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीतच आहे. माझी छाती फाडली तरी शरद पवार दिसतील. शरद पवारांच्या राष्ट्रवादीत मी पहिल्यापासून काम करतोय. कुटुंब वेगळं आणि राजकारण वेगळं. त्यांची अजित पवारांवर आणि माझी शरद पवारांवर निष्ठा आहे. विधानसभेची निवडणूक लढवण्यास मी इच्छुक आहे असं विधान करत या विधानसभा निवडणुकीत अर्थात 2024च्या दिंडोरी विधानसभा निवडणुकीत मी इच्छुक आहे आपल्या वडिलांच्या विरोधात, हे त्यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं. म्हणजे आपल्याच वडिलांच्या विरोधात मला उमेदवारी द्या अशी मागणी वारंवार त्यांनी अर्थात Gokul झिरवळ यांनी शरद पवारांकडे, शरद पवार गटाकडे केली होती. एवढंच नव्हे तर आता मी सुरुवातीला जे विधान केलं ते विधान या सगळ्याच्या अनुषंगाने narhari zirwal यांनी Gokul झिरवळ यांच्याबद्दल बोलताना केलं होतं. पण बघा हा, narhari zirwal हे जरी अजित पवार गटात त्यावेळी होते, आता पण आहेत, पण त्यावेळी जेव्हा होते तेव्हा देखील शरद पवार गटाचे जेव्हा मेळावे असायच्या, बैठकी असायच्या, तेव्हा झिरवळ इथं वर्णी लावायचे, तिथं उपस्थित राहायचे. त्यामुळे नेमकं काय चाललंय या पितापुत्रांचं हे समजत नव्हतं. आणि इतक्या सगळ्या गोष्टी घडल्यानंतरही दिंडोरी विधानसभा मतदारसंघातून शरद पवार गटाने Gokul झिरवळ यांना आपल्या वडिलांच्या विरोधात उमेदवारी दिली नाही. याचं कारण म्हणजे झिरवळ पितापुत्रांची काहीतरी वेगळी खीळ असल्याची साशंकता तेव्हा व्यक्त झाली होती आणि म्हणूनच Gokul झिरवळ यांना तिकीट नाकारण्यात आलं. त्यामुळे ते निवडणूक लढवू शकले नाहीत. त्यामुळे बाप विरुद्ध बेटा ही लढाई महाराष्ट्रानं पाहता पाहता राहिली असं म्हणलं तरी हरकत नाही. पण बघा, त्यावेळी आपली छाती फाडली, आपलं शरीर फाडलं तर शरद पवार दिसतील असं म्हणणारे Gokul झिरवळ विधानसभा निवडणुकीनंतर शरद पवार गटाकडं अक्षरशः पाठ फिरवून बसलेत हे दिसून येते.
आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तोंडावर आल्यात, त्यामुळे Gokul झिरवळ पुढे काय भूमिका घेणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलं होतं. त्यांचं राजकारण काय असा सवालही उपस्थित होत होता. आणि याच पार्श्वभूमीवर त्यांचे वडील आमदार narhari zirwal स्वतःच्या मुलाला जिल्हा परिषदेच्या निवडणुकीतून राजकारणात संधी मिळावी यासाठी पावलं उचलताना दिसतात. महाराष्ट्राच्या राजकारणात तसं पाहायला गेलं तर आतापर्यंत भाऊ विरुद्ध भाऊ, काका विरुद्ध पुतण्या, भाऊ विरुद्ध बहीण अशा अनेक लढती आपण पाहिल्या. पण 2024च्या विधानसभा निवडणुकीनं एक वेगळंच चित्र उभं केलं. बाप विरुद्ध मुलगा किंवा मुलगी अशी लढत अनेक ठिकाणी रंगली. याचं ठळक उदाहरण द्यायचं झालं तर अहेरी विधानसभा मतदारसंघात जिथं भाग्यश्री अत्राम विरुद्ध धर्मराव बाबा अत्राम अशी बाप विरुद्ध बेटी अशी लढत झाली. आता दिंडोरीत ही अशीच लढत होऊ शकते असं विधानसभा निवडणुकीत बोललं गेलं, पण Gokul झिरवळ यांना उमेदवारी दिली नाही. तेव्हा मात्र दोघांच्या मतभेदाबद्दल मोठ्या प्रमाणात चर्चा झाली. त्यामुळे हे दोघं जेव्हा पुन्हा एकदा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी एकत्र येताना प्रयत्न करतायत तेव्हा मग उपस्थित झालेल्या शंकांना नव्याने धार आली. मग असा प्रश्न यावेळी निर्माण होतो की त्यावेळी म्हणजे जेव्हा Gokul झिरवळ विधानसभेची उमेदवारी मागत होती त्यावेळी जे काय वाद झाले होते ते सगळे खरंच रणनीतीचा भाग होता का, की खरंच वाद झाले होते? आणि तेव्हा जी शंका उपस्थित करण्यात आली होती की हे दोघे एकत्र आहेत की वेगवेगळे हे समजत नाही आहे, त्यामुळे देखील तिकीट थांबवले, ती खरी होती असं आपण म्हणू शकतो का? नेमकं त्यांचं राजकारण असं का राहिलं? हे अनेक प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतात आणि यावर तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.